दक्षिण भारतातल्या सर्वात मोठ्या यात्रेच्या निमित्तानं आम्ही नांदेड जिल्ह्यातील लोहा तालुक्यातील तीर्थक्षेत्र माळेगाव या ठिकाणी आलो आहोत आणि या यात्रेनिमित्त जे काही मनोरंजनात्मक खेळ आहेत या ठिकाणी रहाट पाळणा असेल, त्याचबरोबर विविध प्रकारचे जे खेळणे असतील त्या याच्यामध्ये बसून आम्ही आनंद घेतोय. माझ्यासोबत अहमदपूर शहरामध्ये सुप्रसिद्ध असलेले डॉक्टर ऋषिकेश पाटील तसेच महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे प्राध्यापक विश्वंभर स्वामी आणि त्याचबरोबर माझ्यासोबत पोलीस निरीक्षक नील पत्रेवार सुद्धा माझ्यासोबत आहेत. आम्ही अगदी आनंद या ठिकाणी व्यक्त करत आहोत खंडेरायाच्या यात्रेनिमित्त. आज या आपण यात्रेमध्ये आलात आणि आनंद घेत आहात, काय व्यक्त व्हायचं आहे तुम्हाला?
आनंद हा सर्वांनी घेतला पाहिजे. माळेगाव यात्रा ही खरंच आशिया खंडातील एक प्रसिद्ध यात्रा आहे. खंडेरायाचा दरबार हे सर्व हौशे गौशे सर्व प्रकारचे ग्रामीण भागातील लोक येत असतात आणि वेगवेगळ्या प्रकारच्या या ठिकाणी कला, मनोरंजन विविध प्रकारचे आपण घेत असतात. त्याच पद्धतीने आम्ही पण आज आनंद घेत आहोत आणि प्रत्येकाने घेतला पाहिजे.
धन्यवाद साहेब. त्याचबरोबर माझ्यासोबत सुप्रसिद्ध डॉक्टर ऋषिकेशजी पाटील साहेब आहेत, आपण त्यांच्याकडे जाऊया. सर, काय सांगाल, आज यात्रेमध्ये येऊन तुम्ही सुद्धा आनंद व्यक्त करत आहात?
खूप
माईक धराल.
खूप आनंद होतो आहे आणि खूप सुंदर यात्रा आहे. दक्षिण भारतामधली सर्वात मोठी यात्रा आहे आणि सर्वांचा आनंद लोकांनी घ्यावा आणि ह्या आनंदामुळे बऱ्याच गोष्टीमध्ये, आयुष्यामधल्या बऱ्याच गोष्टीचा उलगडा पण होऊ शकतो असं वाटतं मला. तर सर्वांना याच्या सगळ्या इथल्या भाविकांनाही यात्रेत आल्याबद्दल, सर्वांना हे केल्याबद्दल शुभेच्छा माझ्याकडून. Thank you.
Okay, thank you sir. त्याचबरोबर माझ्यासोबत पत्रकार संघाचे आधारस्तंभ अर्थात अध्यक्ष प्राध्यापक स्वामी सर आहेत, आपण त्यांच्याकडे जाऊया. ते सुद्धा या आनंदामध्ये सहभागी आहेत. खऱ्या अर्थानं त्यांच्याकडूनच आम्हाला ही प्रेरणा मिळते की प्रत्येक क्षणाचा आपण आनंद घेतला पाहिजे. सर, माळेगाव यात्रेमध्ये आपण आनंद व्यक्त करत आहात.
नाही, खऱ्या अर्थानं मौज करायला कोणतं वय नसतं. लहानपणी पण आम्ही येत होतो. आजही अशी एक यात्रा आहे जी दक्षिण भारतातली सगळ्यात मोठी यात्रा आहे. त्याचं कुलदैवत जे आहे ते खंडोबा आहेत आणि या निमित्त ही यात्रा भरते आणि खऱ्या अर्थाने मौज करण्यासाठी, खरेदीसाठी नाही तर अनेक वृद्ध सुद्धा आपल्या आयुष्याचा आनंद घेण्यासाठी ही यात्रा आहेत आणि आपणही अवश्य या आणि या यात्रेचा आनंद घ्या. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद सर.
आवाज बहुजनांचा.